हॅलो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, स्कूलला सुट्टी आहे आणि आज उशिरा ब्लॉगिंगला सुरू केलं आहे, म्हणजे संध्याकाळचे नाही, रात्रीचे 9 वाजलेत आणि आत्ता मी कॅमेरा हातात घेतला आहे, कारण आज एक आहे केळवण. कोणाचं आहे काय ते पुढे व्हिडिओमध्ये सांगते. व्हिडिओ कंटिन्यू पहा. चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, इकडे बघा, मी अगदी साधी रांगोळी काढलेली आहे. जी नवरी आहे ती येणार आहे आणि तिचे आई वडील आणि सोबत कुरवली पण येणार आहे. तर स्वयंपाक बघा, इकडे पुऱ्या केलेल्या आहेत, तळून झालेला आहे स्वयंपाक. आणि त्यानंतर बघा, इकडे कोशिंबीर आहे मस्तपैकी केलेली. तर टोमॅटो, कांदा असं सगळं मिक्स आहे. त्यानंतर इकडे अख्खा मसूरची आमटी केलेली आहे, थोडंसं वेगळं काहीतरी, त्यामुळं मग हेच करूया म्हटलं. आणि इकडे पुरी आहे म्हटल्यावरती उकडलेल्या बटाट्याची भाजी किंवा पिवळ्या बटाट्याला म्हणतात, तर तोही केलेला आहे. त्यानंतर आमटी आधी मी ही गरम करायला ठेवते, म्हणजे ते येईपर्यंत गरम होईल त्यांना जेवण्यासाठी. तर पुरीचं तेल तळून झालेलं आहे, तिकडे बाजूला ठेवून देऊया आणि इकडे आमटी गरम करायला ठेवूया. आणि अजून काय काय केलेलं आहे, तर तळण तळलेलं आहे. आणि हे बघा, हे श्रीखंड विकतच आणलेलं होतं, तर तेही आणलेलं आहे विकतचं श्रीखंड. खूप छान सकसचं होतं. तर आमच्या इथे गावात तोच ब्रँड मिळतो. तर छान होतं, टेस्ट मस्त एकदम होती, अगदी आंबट अजिबात नव्हतं, गोड होतं. आणि इकडे अख्खा मसूरला मस्त कट आलेला आहे, पापड वगैरे तळले होते. तर यांचा मिस्टरांचा मित्र आहेत ते भोसले म्हणून, तर त्यांच्या या मुलीचं लग्न, तर छोटंसं केळवण केलं. शुक्रवारी लग्न तिचं आहे 18 एप्रिलला. तर त्यानिमित्तानं आता तिचा घाणा पण झालेला होता आज सकाळी, तर त्याचं डेकोरेशन तुमच्यासोबत शेअर करते. खूप मस्त असं डेकोरेशन त्यांनी केलेलं होतं, घरीच केलेलं होतं. अशी छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती इथे ठेवलेली आहे. हे बघा, फुले, पीस, खाऊची पाने, हळदी कुंकू अशा वेगवेगळ्या वस्तूंनी डेकोरेशन केलं आहे. इकडे गौराई जात्यावर दळत आहे.